काय नेमकं आहे, कुठल्या कुठल्या विभागात?
आज मी भारतातील साधारणतः प्रथम संत गाडगे महाराज स्वच्छ भारत स्कील अकॅडमी अशी सुरू करण्याचा करार Maharashtra skill department, skill university आणि BVJ training party म्हणून बरोबर, ट्रेनिंग पार्टनर म्हणून बरोबर आले. त्यांच्या एक ट्रिपल पार्टी करार आपण केला आणि प्रथम संत गाडगे महाराज स्वच्छ भारत स्कील अकॅडमी जे माननीय पंतप्रधान मोदीजीच्या स्वप्न होता आणि त्याने ते सर्व भारताच्या लोकांनी त्यामध्ये एक मार्गदर्शन केला होता.
बसतो चुतिया.
आम्ही तिथे आमच्याकडे एक बिल्डिंग होती.
पाटील वायर आहे यार.
7 दिवसाचे 5 कोर्सेस आणि 30 दिवसाचे 5 कोर्सेस असा 10 कोर्सेस आपण शिकवणार आहे आणि 100% जॉब सिक्युरिटी यावर BVG पण करार केलेला आहे. दर महिन्यामध्ये तिथे 3000 विद्यार्थ्यांना जॉब मिळणार आहे.
सर, कशा पद्धतीने असणार आहे, कुठल्या क्षेत्रातल्या प्रामुख्याने या विद्यार्थ्यांना जॉब
यामध्ये हाऊसकीपिंग, यामध्ये गार्डनिंग आहे, यामध्ये शिवाय अपस्किलचे कोर्सेस पण आहे.
बंद आहे.
7 दिवसाचे जे कोर्सेस आहे ते लहान कोर्सेस आहे, अतिशय चांगले पॉप्युलर कोर्स, 100% जॉब सिक्युरिटीवर मिनिमम पगार 18,000 ते 35,000 पर्यंत असा पगाराचा आपण करार केलेला आहे. आणि ते एक अतिशय ते आता प्रथम आपण कोपरी थानामध्ये सुरू करत आहे, पण आपला असा मानस आहे की 3 महिन्याच्या आत पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आमचे ITI आहे तिथे सर्व ठिकाणी आम्ही एक कोर्सेस सुरू करू.
राज्यसभेच्या उमेदवारी आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. अशोक चव्हाण असतील, मेघा कुलकर्णी असतील आणि अजित यांना उमेदवारी दिली, कसं बघताय?
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी राष्ट्रीय नेते जे काही निर्णय करतात त्याबद्दल त्यांचे फार मोठे उद्देश असतात आणि ते फार रिचिंग त्यांचे महाराष्ट्रासाठी चांगले दिलेले आहे, त्यांच्या मी महाराष्ट्रातर्फे धन्यवाद देतो.